नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे assistant professor, associate professor, त्याच्यानंतर लेक्चररची जे हे आहे जाहिरात आहे, तर त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ घेऊन आला की त्याचं स्टेटस काय असणार आहे, ते त्याची जाहिरात जी आहे ॲक्च्युली झालेल्या पब्लिक, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय असेल, तर याच्या संदर्भात व्हिडिओ घेऊन आला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सगळ्यात पहिलं जर पाहिलं तुम्ही तर हे एक नोटिफिकेशन काढलं होतं MPSCने, जस्ट लेटेस्टच नोटिफिकेशन आहे, तुम्हाला दाखवतो. तर याच्यानुसार त्यांनी काय केलेलं आहे की एक लोकसत्तामध्ये जाहिरात आली होती, हे आलं होतं, बातमी आली होती. त्याच्यानुसार 26 एप्रिल रोजी काय केलं की बातमी आली होती आणि त्याच्यानुसार काय केलं की त्यांनी मुलाखती असतील, निकाल असतील आणि अभ्यासक्रम याची वस्तुस्थिती सांगितलेली आहे. तर आपल्याला सध्या जी आपली जाहिरात आहे, ओके, तर याच्यानुसार काय केलं की एक जी जाहिरात आहे ती आहे की अधिव्याख्याता गट ब, जाहिरात क्रमांक 115/2023 आहे. तर सदर पदाचा अभ्यासक्रम तयार असून मान्यतेबाबत कार्यवाही सुरू असणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तुम्ही तर म्हणजे 115चं जे आहे लेक्चररसाठी, तर काय की सिलेबस डिक्लेअर हे आहे आणि मान्यतेसाठी कार्यवाही सुरू असणार आहे. त्याच्यानंतर जे पुढचं आहे हे आहे MPSC सहाय्यक प्राध्यापक भरती जी आहे 2023ची, त्याच्यानुसार जर बघितलं तर SCBC आरक्षण आहे. ओके, SCBC आरक्षणाकरता काय केलं की याने अधिनियम 2024 नुसार जर बघितलं तर 26/2/2024 रोजी काय केलं की आरक्षण निश्चितकरता शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला. म्हणजे काय केलं की MPSC आयोगाने परत शासनाकडे या सगळ्या पदांकरता, लक्षात घ्या, खूप साऱ्या पदांकरता काय केलं की परत पाठवलेलं आहे आणि त्याच्यानुसारच काय केलं की होणार आहे. आता मुलाखती संदर्भात दिलेलं आहे, त्यामुळे मुलाखती होतील. आता याच्यानंतर जर बघितलं तुम्ही तर पुढे जर बघितलं हे झालं, I think या दोनच जाहिराती आहेत ज्याच्यामध्ये आपण वेट करायची गरज आहे. ओके, त्याच्यानंतर एक नोटिफिकेशन अजून होतं, त्याच्यामध्ये त्यांनी थोडीशी माहिती दिलेली होती, तेही तुम्हाला दाखवेल. त्याचा अर्थ असा होतो की SCBC आरक्षणामुळे काय केलं की यांनी काय केलं की या गोष्टी थांबवलेल्या आहेत. SCBC आरक्षणाचाच मुद्दा हाच आहे ॲक्च्युली. त्याच्यात काय करण्यात की SCBC आरक्षण हे प्रत्येक जाहिरातीमध्ये ॲड करण्यात येणार आहे. तर त्यामुळे जर पाहिलं तुम्ही तर SCBC आरक्षण ॲड केल्यानंतरच काय होतं की या गोष्टी ठरवण्यात येणार आहेत. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.